निशिदिनी आठवा हो श्री चक्रधराला, आठवुनी त्यांच्या अगम्य लीळा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आजच्या लीळा पठण व श्रवण या भागात आपण दोन लीळांचे पठण व श्रवण करणार आहोत. त्यातील एक लीळा म्हणजे चौसर खेळ आणि दुसरी लीळा म्हणजे भक्तास भेट. या लीळेमध्ये एक जो ब्राह्मण असतो तो स्वामींच्या भक्ताशी खोटा बोलतो की सर्पदंशामुळे स्वामींचा मृत्यू झाला आहे आणि ते ऐकून त्या भक्ताचा मृत्यू होतो. तर या लीळा आपण आता पठण व श्रवण करणार आहोत.
पूर्वार्ध लीळा क्रमांक 24, चौसर खेळ. एका गावात काही जण चौसर खेळत होते. तेथे सर्वज्ञ गेले. सर्वज्ञांनी त्यांना विचारले, एखाद्या खेळणाऱ्यास प्रवेश मिळेल का? त्यावर त्यांनी म्हटले, जी महाराज यावे यावे जी. असे म्हणून ते थोडेसे बाजूला सरले. सर्वज्ञांना बसण्यासाठी जागा दिली. मग सर्वज्ञ कुशळतेने चौसर खेळू लागले. पुष्कळ कवड्या जिंकल्या. मोठ्या सुंदर कवड्या निवडून वेगळ्या काढल्या. राहिलेल्या कवड्या सेवक व तांबोळ्यांना दिल्या. निवडलेल्या वेगळ्या कवड्या श्रीकरात घेऊन भोजनालयाकडे गेले. तेथे म्हणाले, कवड्या घेऊन जेवण द्या. एकाने माझ्याकडे यावे म्हणून बोलावले.
सर्वज्ञ त्याच्याकडे गेले व त्याला कवड्या दिल्या. त्याने देवाला तेल उटणे वगैरे लावले व आंघोळ घातली, वस्त्रे दिली. मग सर्वज्ञांचे जेवण झाले. सर्वज्ञ त्यांच्या स्वयंपाकाबद्दल त्यांना आपला अभिप्राय सांगू लागले. अमुके पदार्थ बरोबर झाले, अमुक्या पदार्थात थोडी उणीव राहिली, त्यामुळे त्याला समाधान वाटले. त्या दिवशी त्यांच्याकडे देवाने मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी सकाळी थंडी कमी होई पावे तो तेथे थांबत असत. मग त्यांची वस्त्रे ठेवून व आपली वस्त्रे परिधान करून चौसर खेळायला जायचे. बाजारातली माणसे आपले कामे बंद ठेवून देव नजरेआड होई पावे तो देवाकडेच बघत असत. तिकडे चौसर खेळण्याच्या ठिकाणी खेळणारे व भाट कालचे जगदानी अजून कसे आले नाही म्हणून वाट पाहत असत. सर्वज्ञ तेथे गेल्यानंतर त्या दिवशी पण कवडे जिंकायचे, जेवणापुरते ठेवायचे व बाकी सर्व कवड्या दान देत असत व जेवायला जाताना दुसऱ्याकडे जात असत. आदल्या दिवशी ज्याच्याकडे जेवण केले त्याला दुप्पट फायदा व्हायचा, म्हणून ते सर्वच सर्वज्ञांची रोज वाट पाहत असत. असे तेथे काही दिवस होते. मग तेथून प्रयाण केले. या लीळेत आपण पाहिले की सर्वज्ञांना कोणत्याच गोष्टीचा लोभ नाही. जरी कोणत्या भक्तांनी त्यांना आवडीने जरी नवीन वस्त्रे दिली तरी स्वामी त्यांची वस्त्रे तिथेच ठेवून निघून जात व आपली जी आधीची वस्त्रे वापरलेली होती तीच परिधान करत. स्वामींनी जरी पूर्ण कवड्या जिंकल्या असल्या तरी स्वामी फक्त आपल्या जेवणापुरत्या कवड्या आपल्याजवळ ठेवायचे. यातून सर्वज्ञ सांगतात की माणसाला कोणत्याही गोष्टीचा लोभ नसावा, आपल्या गरजा पूर्ण होत आहे यातच आपले समाधान मानावे. परमेश्वर ज्याच्याकडे असतो त्याला कुठल्याही गोष्टीची कमी कधीच होत नाही. परमेश्वर नेहमी दुप्पटीने फायदाच करून देत असतो.
समोर आपण पूर्वार्ध लीळा क्रमांक 25 भक्तास भेट ही पठण व श्रवण करू. ओरंगल प्रदेशातील एका गावी सर्वज्ञ भिक्षेसाठी गेले. एका घरी ब्राह्मणाने विनंती केली, जी जी आपण या नगरात आहात तोपर्यंत माझ्या घरी वरच्या मजल्यावर मुक्काम करावा. माझी बहीण आपले सेवादास्य करेल. सर्वज्ञांनी हो म्हटले. बरेच दिवस तेथे होते. काही दिवसानंतर लोक निंदाजनक वाईट वाईट बोलू लागले. ब्राह्मणाने लोकांना म्हटले, मी स्वतः आपल्या डोळ्यांनी पाहीन तेव्हा जे करायचे ते करेन. मग एके दिवशी त्याने पाळत ठेवून पाहिले तेव्हा दुपारच्या जेवणानंतर सर्वज्ञ झोपले होते. ती सेवा करीत असताना तिला झोप लागल्यामुळे तिचे डोके देवाच्या श्रीचरणाला टेकले होते. हे दृश्य पाहून त्याने मनात तर्क केला की हे राजी नाहीत म्हणून ती आग्रह करीत आहे आणि त्याला सर्वज्ञांचा राग आला. म्हणून शस्त्र घेऊन सर्वज्ञांवर वार करणार तोच सर्वज्ञांनी आपल्या श्रीमुखावरील वस्त्र बाजूला सारून कृपादृष्टीने त्याच्याकडे पाहिले व प्रेमशक्तीचा संचार केला. तसेच सर्वज्ञ तेथून निघाले. तो ब्राह्मणही प्रेमशक्तीच्या संचारामुळे हातातील शस्त्र टाकून देवाबरोबरच निघाला. बरेच दिवस गेल्यानंतर सर्वज्ञांनी एके दिवशी त्या ब्राह्मणाला म्हटले, भटो, तुम्ही या गावी राहा, आम्ही पलीकडच्या गावी राहू. मग तो भक्त त्या गावी राहू लागला. देवाचा निरोप विचारण्यासाठी रोज गावच्या शिवेपर्यंत यायचा. सर्वज्ञ ज्या गावी राहत होते त्या गावातील एक ब्राह्मण माधुकरी मागण्यासाठी या गावी रोज यायचा. त्याला ते भक्त विचारायचे, भटो, तुमच्या गावी एक ईश्वर पुरुष आहेत, गौर श्रीमूर्ती, लांब कान, मोठे सुंदर डोळे, लांब हात, अशा खुणा सांगून सर्वज्ञांच्या क्षेमकुशलतेचा समाचार प्रतिदिनी विचारत असताना एके दिवशी माधुकरी मागायला येणाऱ्या ब्राह्मणाने मनातल्या मनात शंका केली, पुरुषांना स्त्रियांचे जेवढे आकर्षण वाटते तेवढे या पुरुषाला दुसऱ्या एका पुरुषाचे आकर्षण का बरे? म्हणून एके दिवशी त्याने दुसरे सांगितले, अहो, तुम्हाला माहीत नाही का, तुम्ही ज्यांचा रोज निरोप विचारता त्यांचा सर्पदंशाने देहांत झाला. भक्ताने भयभीत होऊन विचारले, हा भटो, हे खरे आहे काय? त्या ब्राह्मणाने हो म्हटले. असे भक्ताने 3 वेळा विचारले आणि त्याने तिन्ही वेळा खरेच असल्याचे सांगितले. तसेच ते भक्त दुःखाने उभ्या उभ्याच एकदम धाडकन जमिनीवर पडले व त्यांचे देहावसान झाले. हे पाहून तो माधुकरी मागणारा ब्राह्मण भयभीत झाला व सर्वज्ञांजवळ आला. सर्व वृत्तांत सांगितला. यावर सर्वज्ञ त्याला म्हणाले, हा भटो, ऐसा सत्यही अर्थू न बोलिवजे, मा ऐसने असत्य तुम्हा कैसे नी बोलविले?
मग त्या ब्राह्मणाकडून कुदळी पावडे मागवून त्या भक्ताचा मृत शरीराचा निक्षेप करविला. ही लीळा सांगताना सर्वज्ञ म्हणाले, बाई, मग आम्हाला तेथे क्षणभरही रावेना, म्हणून आम्ही तेथून लगेच निघालो.
या लीळेतून आपल्याला समजून येते की कधीही कुणाशी खोटे बोलू नये. आपल्या खोट्या बोलण्याचा दुसऱ्यावर काय प्रभाव पडतो आणि त्याचे काय परिणाम होतील हे आपल्याला सांगता येत नाही. जसे त्या माधुकरी मागणाऱ्या ब्राह्मणाने त्या भक्ताशी खोटे बोलले की सर्वज्ञांचा मृत्यू सर्पदंशाने झालेला आहे. सर्वज्ञ माधुकरी मागणाऱ्या ब्राह्मणाला म्हणतात की भटू, असे सत्यही डायरेक्ट कुणाला सांगू नये, मग तुम्ही असे असत्य कैसे तुमच्याकडून बोलून झाले? आणि जिथे खोट्याचा वास असतो तिथे परमेश्वर कधीच थांबत नाही, म्हणून परमेश्वर तिथून क्षणभरातच निघून जातात. म्हणून आपण सुद्धा कधीही खोटे बोलू नका, कुणाचे अंतःकरण दुखेल असे सत्य सुद्धा बोलू नका. येणाऱ्या भागात आपण आणखी लीळांचे पठण व श्रवण करू आणि या उपक्रमाची ही शृंखमाला अशीच चालत राहो हीच परमेश्वर श्रीचरणी प्रार्थना. सर्वांना सादर दंडवत प्रणाम.